नमस्कार, लयभारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी आलो आहे पुसेगाव या गावामध्ये. koregaon मतदारसंघातील हे गाव आहे आणि मला इथे एक बाबा भेटलेले आहेत, त्यांच्यासोबत मी गप्पा मारणार आहे. अं, नमस्कार बाबा, काय नाव तुमचं?
नमस्कार. जालिंदर धोंडराम देशमुख.
बर, कुठलं गाव?
नेर.
बर, किती वय तुमचं?
बहात्तर.
बहात्तर वय. बर, मग अं, इकडं पुसेगावला कशाला आला होता?
वास्तुकीला गेलो होतो.
बर, मग आता कुठं चालला?
घरी.
बर, आता बहात्तर वर्ष म्हणजे तुम्ही आराम करत असाल ना, काय काम नाही काय नाही?
नाही नाही, फिरून असतो.
हा बर, शेती बिती?
शेती आहे.
बर, तुमच्याकडं पाणी आहे भरपूर ना?
पाणी आहे कॅन, ब्रिटिशकालीन धरण आहे.
बर, ब्रिटिशकालीन आहे.
हो.
बर, अं, तिथनं दुसरी डबल कॅनल गेलेत.
खाली मांडला गेलाय ना, म्हणजे आता नवीन प्रकल्प काढलाय.
हो हो, हं.
तीन टक्के पाणी इकडं, तीन टक्के खाली.
बरोबर. बर, मग आता तुमचं बहात्तर वर्ष म्हणजे अं, स्वातंत्र्य मिळाल्यानंतर तुमचा जन्म झालेला दिसतोय, आहे का नाही?
हम्म, हम्म.
शिकलाय का तुम्ही?
चौथी.
चौथी शिकलाय. चौथी म्हणजे भरपूर झालं.
हम्म, हम्म.
मग अं, कुठे कुठल्या शाळेत होता?
गावच्या नेर गावात.
नेर गावात होता. बर, सातवी पर्यंत होती का?
हम्म, सातवी पण शाळा आहे. हाय पूर्वी, हो, पूर्वीपासून.
अजून आहे? कुणी बांधली होती शाळा?
ती का ब्रिटिशकालीन बांधलेल्या शाळा.
बर, ब्रिटिश कालीन नाही का त्याच्यानंतर बांधली?
नाही, ब्रिटिशकालीनच्याच आहे ती. आमच्या अगोदरच्या म्हणून आम्ही म्हणणारच ना पूर्वीच्या त्या.
हो, बरोबर बरोबर. बर, आता निवडणूक आली जवळ, कुणाचं फार जड आहे?
होय. शशिकांत शिंदेच.
शशिकांत शिंदेचं?
हम्म.
अहो, काय लोक म्हणतात महेश शिंदेचं?
म्हणणारी म्हणणार, जो तो आपापल्या पक्षाची बाजू मांडणारच की.
बर, तुम्हाला Mahesh shinde आणि shashikant shinde दोघांमध्ये काय फरक वाटतो?
Mahesh shinde हे कसं आहे, पक्ष सोडून गेलेला माणूस आहे,
हो. हा, गद्दार, बरोबर बोलला मुद्द्याचं.
गद्दार.
हा बर, मला आता शशी आपलं Mahesh shinde हे पक्ष सोडून गेले आहे का नाही?
आणि मग काय त्यात काय.
ते चाळीस जण पळाले, तिकडे गेले होते का ते गुजरातला?
गेल्याशिवाय मग जाहीर कसं झालं?
सुरत, सुरतवरनं गुवाहाटी.
हो, गुवाहाटी.
बर,
मग काय डोंगर काय झालं, हे जाहीर कसं झालं सामान्य माणसापर्यंत?
हा बर, कसं वाटलं हे असे म्हणजे पक्ष फोडाफोडी, ज्या पक्षातनं निवडून आले ते राहिलं बाजूला आणि दुसऱ्याच पक्षात पळाले.
ही काय त्याचा त्याचा विषय येतो. पन्नास खोके शंभर ओके, त्याचं काय.
हा, एकदम ओके. पण मला काय म्हणायचे, शशिकांत शिंदेना बी संधी होती की शशिकांत शिंदे अजित पवारांबरोबर जर गेले असते तर त्यांनाही खोके मिळाले असते, मंत्रीपद मिळालं असतं.
ती कसं असते, निष्ठावंत निष्ठावंत
अच्छा, म्हणजे निष्ठावंत आणि गद्दार ह्यात फरक असतो.
फरक असतो.
बर, मग तुम्हाला काय म्हणायचे की शशिकांत अजित पवार, शशिकांत शिंदे अजित पवारांबरोबर गेले नाहीत, ते शरद पवारांबरोबर प्रामाणिक राहिले.
गेलो नाही
Mahesh shinde उद्धव ठाकरेंबरोबर प्रामाणिक राहिले नाहीत, ते गेले एकनाथ शिंदेबरोबर. मग हे चांगलं कोण वाईट कोण?
आता चांगलं कोण, आता आम्ही पक्षीकार म्हणणार शशिकांत शिंदेच चांगला.
बर, अच्छा. तर मग अं, आता ह्या पुसेगावमध्ये, पुसेगाव नाही म्हणजे म- koregaon मतदारसंघात जो पुसेगावचा भाग आहे, नेरचा भाग आहे, इकडं काय काय सोयी सुविधा कुणी काय केल्या त्याविषयी जरा सांगा की.
कसं आहे, सुविधा हे होत चा- होते त्या चालते त्या, त्याचं काय वर्णनिधी येणार वाटणार तेवढं चालतंच की.
हा बर हा बर. मला सांगा की अं, eknath shinde आपल्या सातारचे आहेत. यापूर्वी सातारचे बरेच मुख्यमंत्री झाले, म्हणजे यशवंतराव चव्हाण, त्याच्यानंतर वसंतदादा पाटील, तोही पूर्वी सात तो जिल्हा आहे तो पूर्वी सातारचाच होता.
सातारचं
त्यानंतर बाबासाहेब भोसले, त्याच्यानंतर अं, पृथ्वीराज चव्हाण, शरद पवार सुद्धा मूळचे सातारचेच, आणि आता eknath shinde.
सातारचं
तर अं, एवढ्या सगळ्या मुख्यमंत्री जे आहेत ते आणि eknath shinde काय फरक वाटतो?
गंधारी केल्यामुळं फरक, गंधारी केल्यामुळं फरक.
काय केल्यामुळे? गद्दारी केल्याचा फरक.
हो.
मग तुम्हाला अं, सातारचा मुख्यमंत्री म्हणून अभिमान वाटतोय का लाज वाटते?
नाही नाही, लाज वाटते. गंधारी करणारा आपल्याला कवाच पटत नाही.
बर, अच्छा. आणि बाकीचे जे होते चार पाच ते कसे होते?
ती ती ते बी तसलीच.
नाही नाही, मग हे शरद पवार, यशवंतराव चव्हाण वगैरे, वसंतदादा पाटील.
पूर्वीची होतं ती ती डावपीचे राजकारण करून ती गंधारी करीत नव्हती.
हा. हा, डावप्याचं राजकारण करायचंय.
हम्म हम्म पण असं पक्ष सोडून गंधारी करीत नव्हती.
अच्छा, बर.
हम्म
आणि अं, आता शरद पवारांचं वय त्र्याऐंशी वर्ष वय, ते त्यांना सोडून अजितदादा गेले, कसं वाटतंय?
हो.
पुतण्या आहे सख्खा, ज्याला मोठा गेला.
गंधारी जनसंभाळ त्याला सोडायचं म्हणल्यानंतर काय किंमत राहील?
हा बर बर.
आणि ती विशेष म्हणजे एकवटमध्ये कुटुंब आहे त्यांचं, एकवटमध्ये कुटुंब आहे.
हा काय? हा, सगळे कुटुंब एक असताना असं केलंय.
हो.
मग ते अजितदादांचा डावपेच आहे का गद्दारी?
आता ती कसं मोडली दिशा काय मी सांगू शकतो.
बर, हा. न-
उद्या जर इकडून इकडे यायचं म्हणलं तर त्यांची तयारी असते.
अच्छा, म्हणजे परत येतील.
हम्म.
बर, धन्यवाद.
धन्यवाद.
आ, बाबांनी सांगितलं की पूर्वीचं राजकारण हे डावपेचांचं होतं, आताचं राजकारण हे गद्दारीचं आहे. धन्यवाद.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.